नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. उल्हासनगरच्या विकासाला गती देण्यासाठी आणि नागरिकांना खड्डेमुक्त व सुरक्षित रस्त्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासक व आयुक्त manisha awhale यांनी स्वतः शहरातील प्रमुख रस्ते आणि चौकांची पाहणी केली. पावसाळ्यानंतर रस्त्यांवर निर्माण झालेल्या खड्ड्यांचा प्रत्यक्ष आढावा घेत तातडीने दुरुस्त, जलवाहिन्यांचे लीकेज दुरुस्ती करणे, अतिक्रमणांवर कारवाई आणि अपूर्ण विकास कामे युद्धपातळीवर पूर्ण करण्याचे आदेश देऊन त्यांनी प्रशासन सज्जतेला ठसा उमटवला. Ulhasnagar महापालिकेच्या कार्यक्षेत्रातील महत्त्वाच्या रस्त्यांवर आणि चौकांवर नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या लक्षात घेऊन आयुक्त manisha awhale यांनी पाहणी मोहीम केली. या पाहणीत धोबीघाट रोड, कल्याण मुरबाड रोड, खेमानी भाजी मार्केट चौक, खेमानी चौक, नानिक जिरा चौक, मध्यवर्ती पोलीस स्टेशन परिसर, मयूर हॉटेल रस्ता, फॉरवर्ड लाईन चौक, छत्रपती राजर्षी शाहू महाराज उड्डाणपूल, लाल चक्की ते रेल्वे स्टेशन रोड, व्हीनस चौक व नेताजी चौक अशा गर्दीच्या व वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचा समावेश होता. या ठिकाणी खड्ड्यांची समस्या, अर्धवट पडलेली कामं, अतिक्रमण आणि जलवाहिन्यांच्या गळती यासारख्या अनेक अडचणी निदर्शनास आल्या. यावर उपाययोजना करण्यासाठी आयुक्तांनी स्पष्ट आणि कडक सूचना दिल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे भरण्याची कामे प्राधान्याने करून घ्यावीत, तसेच अपूर्ण विकास कामे तातडीने पूर्ण करण्यात यावी, असे त्यांनी सांगितले आहे. जलवाहिन्यांच्या गळतीची माहिती मिळताच पाणीपुरवठा विभागाला कळवून तात्काळ दुरुस्त करावी, अशीही सूचना त्यांनी दिली आहे. याशिवाय राजर्षी महाराज उड्डाणपूल, लाल चक्की व फॉरवर्ड लाईन चौक येथे वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सर्व कनिष्ठ अभियंत्यांनी त्यांच्या प्रभागातील डांबरी व काँक्रीट रस्त्याची वर्गवारी करून खराब रस्त्यांची यादी सादर करून दुरुस्तीची प्रक्रिया सुरू करावी, असे निर्देशही देण्यात आले आहेत. आयुक्त manisha awhale यांनी नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष पाहून त्यांचे निवारण करण्यासाठी कठोर पावलं उचलण्याची तयारी दर्शवली आहे. यामुळे शहरातील वाहतूक सुधारण्यासह नागरिकांना खड्डेमुक्त आणि सुरक्षित प्रवासाचा दिलासा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.